आम्ही आळंदीच्या ब्रिजवरती हे बघा तुम्हाला लगेच पाठीमागून लक्षात येईल.
ते आता बांधला बरं का आता बांधला ह्यो ह्यो हा ह्यो डायरेक्ट तिकडे आहे, पलीकडे
हा? काय? ब्रिज ना? ते काम चालूच आहे. ते खरा ब्रिज पलीकडून बघा. आणि समोर मंदिर दाखवतो तुम्हाला.
हा समोरच्या ब्रिजला पाणी लागलं
आणि मग इथं बुडलाच असेल ह्यो दुसरा.
हा ते पुढला
पण त्या हा. बघा हे मित्र म्हणजे व्हायरल आहे. आता रिअल दाखवतो ना असे होय. हेअरस्टाईल भारी आली. मंदिर आहे.
युट्यूब चॅनल का असं
हा? भरपूर आहेत. दाखवतो मी तुम्हाला.
यायला नाहीत का पोरं
पलीकडची बाजू.
हे करायला
हे दोन गँगस्टर थांबा एक मिनिट उभा राहा.
गँगस्टर
मग हे हे कोण होता? मागाशी पोलीस होता आता गँगस्टर.
आता आतंकवादी आहे.
नाही नाही गँगस्टर. पण हे चांगलं आहे तुम्ही पवित्र ठिकाणी आलेले आहेत. हे प- ठिकाण कोणतं आहे आदित्य?
हे देवाची आळंदी
हा बघा हे.
ज्ञानेश्वर महाराजांची
हा, हे बघा तुम्हाला दिसतंय हे. आवर्जून आलेले. चला अंधार पडलं. एकदा ती झालं ना मोकळेच येत अय ती झालं की मोकळे चला.
सर आपण डायरेक्ट आतमध्ये दर्शन घेणार आहेत का ठीक आहे चालेल
येस येस मॅडम आपण कुठेतरी ट्राय करूया. आम्ही सगळे आळंदी परिसरात एवढी गँग चाललोय दर्शनासाठी. खूप जुनी असं देवस्थान यंगस्टर्स या परिसर. पॅक काहीतरी खरेदी झाली.
हे आमचे nitinaswar त्यांचं पण लाईव्ह चालू आहे लॉक चालू आहे का सर सर लाईव्ह चालू आहे का लॉक चालू आहे हे खुशबूचं लाईव्ह चालू आहे
वा वा वा. माळ घेतलेले आहेत. हा? लॉग लॉग. हो. एकदा इकडे बघा एकदा इकडे बघा. होय. खूप मोठी माळ घेतलेली दिसती.
येस
हा? काय घेतलंय?
माळ घेतली मी तुळशीची माळ हो
तुळशीची माळ? घ्या घ्या चला. त्याच्या परिसर येते हे गँग उभा आहे. हे दर्शन आहे. एक मिनिट. मंदिराचा कळस. ही लाईन भरपूर उभा आहे. लांब आहे आतमध्ये. गँग आहे. ही माग अशी लाईन लागलेली. मोबाईल सुटलाय का म्हणाव? खरं सांगायचं.
तुम्ही देवदर्शनाला आलात का मोबाईल बघायला आलात
मोबाईल सुटला का?
खरं तर तुमच्यापासूनच कळायला पाहिजे तुम्ही स्वतःच्या हातात मोबाईल
नाही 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 ती तुमच्या हातातली कला दाखवायसाठी आम्ही फोन केला मेन गोष्ट ती
दर्शन झालं. होय आदित्य. दर्शन लवकर झालं का नाही?
हा दर्शन लवकर झालं आता कसं आहे, अं, मध्ये यात्रा होती ना त्यामुळे बरेच जण येऊन गेले त्यामुळे आता गर्दी कमी आहे.
येऊन गेले सगळे. त्यावेळी जास्त गर्दी असेल. ही गँग बघा.
मजा वाटते कधीतरी माणसाने लहान होऊन बी बघावं
काय काय बघा हो?
लहान होऊन बघितलेलं बरं असतं एकदा मा- माणूस आयुष्यात मोठं वयाने मोठं होऊन गेलं ना की बाबा लहानपणाचा आनंद घेता येत नाही बाल बारीकपणाचा आनंद घेता येत नाही माणसाने तोही आनंद घेतला पाहिजे हा लहान होऊन बघितलं पाहिजे माणसाने
हा बघा बरं लावून ही गँग पण आली हा. लहान होऊन बघायचं ना?
दिल तो बच्चा
हो.
nitinaswar मी आज आहे ना फर्स्ट टाइम लाईफमध्ये अं, अं, आळंदीमध्ये आलो बरं का.
हा.
जीवनात जन्मल्यानंतर बरं का.
हा.
आणि आज फर्स्ट टाइम इतका मला तर भारी वाटलं तिथं की बाबा चक्क मी त्यांच्या समाधीवरती माझं डोकं टिकून दर्शन घेतलं मी मेन म्हणजे
वा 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 तू पावन झालं तिथं बघ ना आपल्याला विचार कर हे किती वर्षापासून असन बाराशे दशक कोणतं हे दोन हजार दशक साल चालू आहे.
आ- हा आपण मी हे विचार करतोय माझा माझा जन्म झाल्यापासून मी पहिल्यांदा आलो ना मेन म्हणजे योगायोग किती आला म्हणजे
मग बघ तुझ्यासारखे लोज किती लोक महाराष्ट्रातले डोकं ठेवून जातात
हा हा म्हणजे ह्याचा अर्थ ह्याचा अर्थ मी त्या टीव्हीवर सुद्धा दिसलो असून.
आणि विशेष शंभर टक्के. हा हा राईट राईट डिस डिस्प्ले झालेला आहे वारकरी संप्रदाय सगळा.
मेन गोष्ट वारकरी संप्रदायातील सर्व लोक.
आणि एका या टीव्ही वरती सोमाचं म्हणणं या टीव्ही वरती दिसला असेल तो. बरोबर ना?
हा बरोबर.
आणि जुनं एकदम हे हे जुनं वृक्ष आहे बरं काय. हे सगळ्यात जुनं आहे. ते हे सगळ्यात जुनं आहे बरं का वृक्ष बघा.
हा
हा तीनशे नाही आठशे. ते आठशे वर्षापूर्वीच म्हणजे बाराशे सालाचे ज्ञानेश्वर माऊली होते. माझी माहिती थोडीफार मिस गाईड करणार असेल तर काय वाईट वाटून घेऊ नका कारण की मी अंदाज लावला तेवढं मला जेवढं थोडं इन्फॉर्मेशन आहे त्याच्यानुसार मी बोललो.
मा काय तुम- तुम्हाला याच्यावर काय माहित असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट नक्की सांग
हा ती कमेंट करून सांगू शकता हा. मस्त आहे या. इथं सगळं फ्रेश वाटणारं वातावरण आहे. बोला ना.
व्हिडिओ बघत असतो तुमचे.
Thank you मग व्हिडिओ बघून ओळखले. यातले किती जण ओळखले अजून बघा बरं चेहरे.
हा त्यांना बघितलेलं वाटतं
हा ते पलीकडला बघितलंय ना?
ऑनलाईन बघितलं असेल
हा तुमची ते आहे ह्याला गेलते ना फिरायला तुम्ही बर्फात कुठं तिकडं.
आई शपथ.
व्हिडिओ बघितले तुमचे.
हा
बर्फातला व्हिडिओ
बरं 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 मग बघितलंय तुम्ही मग कन्फर्म बघितलंय चला येऊ का
बर्फातला विषय.
काय का?
हा कन्फर्म सांगू शकतात कुठे गेलते.
बघितलेलं तर माणसं काश्मीरला गेलतात कधी?